जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. चंद्रकांत रघुवंशी यांनी माजी मंत्री पद्माकर वळवी यांच्याविषयी बेथल वक्तव्य करून तमाम आदिवासी समाजाचा अपमान केल्याने त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई होणेबाबत नंदुरबार जिल्ह्यातील तमाम विविध आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार, वर्तमान परिस्थितीत महाराष्ट्र राज्यात आदिवासी समाजाकडून वेगवेगळ्या गंभीर मुद्द्यांवर सामाजिक आंदोलने सुरू आहेत. त्यामध्ये मुख्य मुद्दा हा धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण न देणे हा असून, अंतर्गत नोकरी भरती न करणे, भरतीत जाणून बुजून षडयंत्रपूर्वक रखडविणे, बोगस आदिवासींना सेवा संरक्षण देऊन पदे रिक्त न करणे, अशा अनेक विषयांवर संपूर्ण आदिवासी समाज, आदिवासी समाजाचे लोकप्रतिनिधी, आजी माजी आमदार, खासदार, विविध सामाजिक संघटना यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर गल्लीपासून दिल्लीपर्यंत संविधानिक पद्धतीने धरणा प्रदर्शन, आंदोलने, मोर्चे सुरू आहेत. त्याच अनुषंगाने माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी आदिवासी समाजाच्या वतीने आपली भूमिका जहालरित्या मांडून मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आदिवासींमध्ये धनगरांना आरक्षण देऊ नये असे आवाहन वजा विनंती केली होती. यानंतर माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी शिवसेना शिंदेगट नंदुरबार यांनी पद्माकर वळवी आदिवासी नेते तथा माजी मंत्री नंदुरबार जिल्ह्याचे मूळ रहिवाशी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशा प्रकारचे एक नव्हे दोन व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करून धमकी व दादागिरीची भाषा वापरून जिल्ह्यातील तमाम आदिवासींचा अपमान केला आहे. भारतात प्रत्येक नागरिकाला आपली बाजू मांडण्याचा, बोलण्याचा, लिहिण्याचा अधिकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकांना दिला आहे. असे असताना पद्माकर वळवी माजी मंत्री असोत की कोणीही सर्वसामान्य नागरिक असो, समाजाच्या विरोधात अशा प्रकारची धमकी व दादागिरी करणे आदिवासी समाज कदापि खपवून घेणार नाही. चंद्रकांत रघुवंशी शिवसेना शिंदेगट यांच्या या अशा बेथल असंविधानिक धमकीच्या वक्तव्याकडे संपूर्ण आदिवासी समाज तीव्र संताप व्यक्त करीत आहे. याबाबत चंद्रकांत रघुवंशी यांना येत्या अठ्ठेचाळीस तासात रवी संपूर्ण आदिवासी समाजाची जाहीर माफी मागावी. चंद्रकांत रघुवंशी यांनी तमाम आदिवासी समाजाचा अपमान केला असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. या मागणीसाठी चंद्रकांत रघुवंशी यांच्या निषेधार्थ आज समस्त आदिवासी जनसमुदाय आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन जिल्हाधिकारी नंदुरबार व पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना निवेदन तक्रार देत असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी, अन्यथा येणाऱ्या काळात चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधात जिल्ह्यात जाहीर निषेधाचे आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामांना चंद्रकांत रघुवंशी जिल्हा शासन, प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा विविध आदिवासी संघटनेच्या पदाधिकारी यांनी दिला आहे. निवेदनावर रोहिदास वळवी, अरविंद वळवी, भरत मोरे, राकेश वळवी, राजा ठाकरे, राजकुमार वळवी, वासुदेव गांगुर्डे, पंडित तडवी, अजय वळवी, विजय ठाकरे, सुरेश पाडवी, कृष्णा गावित, संदीप वळवी, सुनील गावित, गणेश सोनवणे यांच्यासह आदिवासी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हमारा पद्माकर दादा ने भी बोला कुछ मुख्यमंत्री के खिलाफ उलट सुलट. हालांकि पद्माकर दादा को मुख्यमंत्री के खिलाफ बोलने की जरूरत नहीं थी. पद्माकर दादा की इतनी ऊंचाई नहीं है कि वो मुख्यमंत्री को चैलेंज करेगा. मेरी पद्माकर दादा को भी विनंती है कि पहली बार हो गई तुमसे गलती, ठीक है, इसके बाद अगर मुख्यमंत्री के खिलाफ कोई भी बोला तो उसको जिले में नहीं फिरने देंगे. शिवसेनेचा कार्यकर्ता त्याला जिल्ह्यात फिरू देणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याला रस्त्यावर अडवून जाब विचारू, एवढी परिस्थिती नक्की आम्ही निर्माण केलेली आहे.
महाराष्ट्रभर आंदोलनात बसलेले आहे आणि याची काही कदर, काही तमा न बाळगता काही राजकारणी मंडळी आहेत ती उलट सुलट वक्तव्य करतात. आता पद्माकर वळवी साहेब बोलले, आमच्या समाजाच्या हितासाठी विरोधात बोलले तर तुम्हाला जिल्ह्यात फिरू देणार नाही. अरे जिल्हा कुणाचा? जिल्हा आदिवासींचा आहे ना, सत्तर टक्के आदिवासी आहे, मग कोणाच्या भरोशात तुम्ही फिरू देणार नाही तुम्ही? असं वक्तव्य करणे चुकीचं आहे. देतो त्यांनाही जाणीव करून देतो, ही ताकीदच समजावी त्यांनी. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांनी त्यांचा शब्द जे वाक्य आहे ते मागे घ्यावं. आणि वातावरणात पूर्वीच्या काळी त्यांनी जे प्रश्न निर्माण केलं ठीक केलं, काय हरकत नाही, यापुढे त्यांनी आदिवासींच्या विरोधात कुठली होऊ नये अशीच आमची या ठिकाणी सर्व समाज बांधवांची एकी आहे, विनंती आहे.
आज नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आदिवासी सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आज पत्रकार परिषद घेण्यात आली. पत्रकार परिषदेचा मुख्य विषय आहे की चंद्रकांत रघुवंशी यांनी माजी पद्माकर वळवी मंत्री यांच्या विरोधामध्ये जे वक्तव्य केलं, त्यांचं पॉलिटिकल वक्तव्य राहिलं असतं तर आम्हा सामाजिक संघटनांना काही घेणं देणं नव्हतं, परंतु त्यांनी पद्माकर वळवी साहेबांचं नाव घेऊन असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे चंद्रकांत रघुवंशी यांनी की पद्माकर वळवी यांना या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आम्ही फिरू देणार नाही. तर हा मुद्दा आला कुठून? एक महिन्यापासून आमचे आदिवासी बांधव पेसा अंतर्गत नोकरी भरतीवरून नाशिक येथे आंदोलनात होते. तिथून पेसा भरतीचे आंदोलन सुरू असताना धनगर आणि धनगड आदिवासींचा मुद्दा कधी नव्हता, परंतु ते पेसा भरतीला काउंटर करण्यासाठी माननीय वर्तमान सरकार महाराष्ट्र राज्य यांनी तो धनगर समाजाचा मुद्दा पुढे आणला आणि तिथून जे आमच्या पेसा भरतीचे जे आम्हाला लाभ मिळणार होता आमच्या बांधवांना, तो मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी त्यांनी धनगर मुद्दा आणला आणि तो मुद्दा आणल्यानंतर तर याच्या आधी देखील माननीय हायकोर्ट मुंबई आणि माननीय सुप्रीम कोर्ट आणि टाटा इन्स्टिट्यूट यांचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट जजमेंटमध्ये आहे की धनगर हे आदिवासी होऊ शकत नाही. असं असताना देखील महाराष्ट्र सरकार शिंदे साहेबांनी त्यांचं जे शिष्टमंडळ आहे धनगरांचं त्यांना आश्वासन दिलं की मी लवकरच तुम्हाला धनगर आणि धनगर एकच आहे आणि तुम्हाला मी तो दाखला देण्यासाठी आम्ही कारवाई करू मंत्रिमंडळाच्या माध्यमातून. हे संविधानिक पद्धतीने जे भाष्य आहे आणि त्यांनी तसं मंत्रिमंडळ त्यांची बैठक पण झालेली आहे. यामुळे आमच्या आदिवासी प्रतिनिधींनी मोठ्या प्रमाणात एक उद्रेक निर्माण झाला आणि प्रतिनिधींनी आणि पेसा अंतर्गत जे आंदोलन करणारे आमचे जे बांधव आहेत त्यांच्यासोबत मुंबईला त्यांनी आंदोलन सुरू केलं आणि ठिकठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज देखील आंदोलन सुरू आहेत. असं असताना पद्माकर वळवी साहेबांनी जे भाषण केलं ते भाष्य केलं की ते की वर्तमान शिंदे सरकार यांनी धनगर आणि धनगरांचा मुद्दा हा कालाबाह्य झालेला आहे, सुप्रीम कोर्टाने त्यांना नाकारलेला आहे, हा कोर्टाचा अवमान करत आहे, म्हणून त्यांनी धनगरांना आदिवासी दाखले देऊ नये, याच्यामध्ये गैर काय आहे? तर चंद्रकांत रघुवंशी यांच्या पक्षाचा मेळावा होता धन धडगाव येथे आणि त्या ठिकाणी त्यांनी एक नव्हे दोन व्हिडिओ त्यांनी व्हायरल केले आणि पद्माकर वळवी यांनी याच्या पुढे जे कोणी पण मुख्यमंत्र्यांवर जर टीका टिप्पणी केली तर आम्ही त्याला नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही, अशी दादागिरीची आणि असंवैधानिक भाषा वापरल्यामुळे आमच्या तमाम आदिवासी समाजामध्ये त्यांच्या विरोधामध्ये उद्रेक आणि आक्रोश सुरू आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. म्हणून असं काही जिल्ह्यामध्ये असं काही घटना घडू नये म्हणून आम्ही सर्व सामाजिक संघटनांनी काल ठरवलं आणि अचानक तात्काळ आम्ही ही पत्रकार परिषद घेऊन त्यांना चंद्रकांत रघुवंशींना आम्ही या पत्रकार परिषदच्या माध्यमातून एक त्यांना आम्ही मेसेज देत आहोत. आतापर्यंत त्यांच्याकडे आमचे सगळे लोक काम करीत असतील, करत होतो आम्ही, तर इथून आम्ही त्यांना आम्ही एक आवाहन करत आहोत की इथून पुढे त्यांनी आदिवासींच्या संदर्भामध्ये अशा गोष्टी काही करू नये. जर त्यांनी अठ्ठेचाळीस तासात तमाम आदिवासी समाजाच्या त्यांनी माफी नाही मागितली तर येणाऱ्या चार दिवसामध्ये आम्ही त्यांनी जसं वक्तव्य केलं त्याच पद्धतीने आम्ही सर्व सामाजिक संघटना एकत्र येऊन त्यांना आम्ही ज्या आमच्या उद्रेक आहे तो आम्ही त्यांना निश्चितच आम्ही कळवल्याशिवाय राहणार नाही.